डॉक्टर गौरी गर्जे पालवे यांच्यानंतर माझा बळी जाणार, घटस्फोट हवा असल्याने पती माझ्यासोबत राहत नाही, ही वाक्य आहेत पुण्यातील डॉक्टर स्नेहल घुगे यांची. घुगे यांनी यावेळी दोन भाजप आमदारांची नावं घेत मोठी खळबळ उडवून दिली आहे. डॉक्टर संपदा मुंडे, डॉक्टर गौरी गर्जे यांच्यानंतर तर पुन्हा एकदा डॉक्टर स्नेहल घुगे यांच्या धक्कादायक दाव्यामुळे डॉक्टरांनी त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचारावर चर्चा होती. पण नेमकं प्रकरण काय? यात आरोप होत असलेले भाजपचे आमदार कोण आहेत? चित्रा वाघ यांचा यात काय संबंध आहे? याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील वाघोलीत राहणाऱ्या डॉक्टर स्नेहल घुगे यांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड केला. साडेतीन वर्षापासून माझा छळ सुरू असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आणि यात त्यांचे पती, ननंद आणि आमदार नारायण कुचे शिवाय चित्रा वाघ यांची नावं घेत आरोप केलेत. अंबड येथील रहिवासी रवींद्र महादेव घुगे यांच्यासोबत डॉक्टर स्नेहल यांचा विवाह सुमारे साडेतीन वर्षापूर्वी झाला. लग्नानंतर पतीचे दुसऱ्या दोन तरुणींशी प्रेमसंबंध आहेत अशी धक्कादायक माहिती समोर आल्यानंतर आपण विचारणा केली. विचारणा केल्यानंतर आपल्याला मारहाण करायला सुरुवात केली असं त्या म्हणाल्या. खळबळजनक म्हणजे गेल्या अकरा महिन्यापासून पती फरार आहे, मला घटस्फोट हवा असल्यानं ते मुद्दामहून संपर्कात नाहीत असा आरोप देखील त्यांनी केलाय. पण सुरुवातीला हे जे प्रकरण होतं ते कौटुंबिक वाद आणि हिंसाचाराचं वाटत होतं, पण स्नेहल घुगे यांनी त्यानंतर केलेल्या वक्तव्यामुळे खळबळ उडाली. त्या म्हणाल्यात, ननंद योगिता संजय सानप या भाजप आमदार नारायण कुचे यांच्यासाठी काम करतात. त्या याच राजकीय वशिल्याचा वापर करून त्यांना वारंवार धमक्या देतात. आम्ही कुचे साहेबांचं नाव घेऊ आणि काही लाख रुपये देऊन कोणत्याही गुन्ह्यातून सहज बाहेर पडू, अशा प्रकारे नंदेनं धमक्या दिल्याचा दावा त्यांनी केला. दरम्यान डॉक्टर स्नेहल यांनी भाजप नेत्या चित्रा वाघ यांच्याकडे मदतीची याचना केली होती. मात्र या प्रकरणामध्ये आमदार नारायण कुचे यांचं नाव जोडलं गेलं असल्याने तू घटस्फोट घेऊन मोकळी हो असा सल्ला चित्रा वाघ यांनी दिला आणि मदत करायचं टाळलं असंही त्या म्हणाल्या. एवढंच नाही तर घुगे यांनी पोलिसांवर देखील गंभीर आरोप केलेत. राजकीय कनेक्शन असल्याने पोलीस प्रशासनही मदत करत नाही असं ते म्हणाले. आम्ही संरक्षण देणार नाही, तक्रारही दाखल करून घेणार नाही, तुम्ही लोकांच्या घरात घुसाल तर मार खाण्याची तयारी ठेवा असं उत्तर पोलीस अधीक्षकांनी दिल्याचे आरोप स्नेहल घुगेंनी केलेत. तसेच पोलिसांसमोर माझ्यावर जीवघेणा हल्लाही झाला असा आरोपही त्यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये केला होता. आता स्नेहल घुगे यांनी गंभीर आरोप करत चित्रा वाघ यांचं नाव घेतल्यामुळे खळबळ उडाली. महिलेला मदत करायची सोडून थेट घटस्फोट घेण्याचा सल्ला दिल्यानं त्यांच्यावर टीका होऊ लागली, राजकीय वर्तुळात चर्चा होऊ लागली आणि मग काय, चित्रा वाघ यांनी लगेचच पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेत कारवाईची मागणी केली आणि यावेळी वाघ यांनी घुगे यांचे आरोप फेटाळून लावले. वाघोलीत एका महिलेनं माझ्याविरुद्ध चुकीचे आणि निराधार आरोप करत व्हिडिओ तयार केलाय, तिचा घटस्फोट माझ्यामुळे झाला असे दिशाभूल करणारे वक्तव्य केले, मात्र मी तिला ओळखतही नाही, यामागील सूत्रधार कोण आहे हे मी शोधणार आहे असं चित्रा वाघ म्हणाल्या.
आता चित्रा वाघ समोर आल्यानंतर पुन्हा स्नेहल घुगे या पुढे आल्या आणि यांनी स्पष्टीकरण दिलं. शिवाय चित्रा वाघ यांच्याकडे मदतही मागितली. घुगे म्हणाल्या, मी चित्रा वाघ यांना प्रत्यक्ष भेटले नाही किंवा त्यांच्याशी फोनवरून देखील संवाद साधला नाही. माझं बोलणं आणि चॅट हर्षदा फरांदे यांच्याशी झालं होतं, पण वाघ यांच्यापर्यंत आपलं म्हणणं पूर्ण गेलेलं नाही, त्यामुळे गैरसमज निर्माण झालाय. मला आताही चित्रा वाघ यांच्याकडून मदतीची अपेक्षा, त्यांनी मला भेटण्यासाठी किमान दोन ते तीन मिनिटाचा वेळ द्यावा, मी पुरावे दाखवण्यास तयार असल्याचं त्या म्हणाल्या. तसेच माझा कोणताही पक्षाशी संबंध नाही, त्यामुळे याला राजकीय वळून देऊ नये असंही घुगे यांनी स्पष्ट केलं. आणि दुसरीकडे ज्यांचं नाव आलंय अशा भाजप आमदार नारायण कुचेंनी स्नेहल घुगे यांचे सर्व आरोप फेटाळून लावलेत. या महिलेचा आणि आपला काही संबंध नाही, आपण त्या प-, त्याच्या पतीलाही ओळखत नसल्याचं स्पष्टीकरण दिलंय. त्यामुळं नेमकं कोण खरं बोलतंय, नेमकं कोण खोटं बोलतंय, कोण काय विधानं करतंय, यामुळे या प्रकरणाचा गुंता अधिक अधिक वाढतच चाललाय. आता चित्रा वाघ यांचं यात नाव आलंय, पण चित्रा वाघ या काही पहिल्यांदाच वादात अडकला, त्यांच्यावर कोणीतरी या बाबतीत आरोप केले असं नाही. याआधी ज्यांना ज्यांना मदतीच्या, म्हणजे असं सांगितलं जातं बरं का, ज्यांना ज्यांना मदत करण्यासाठी चित्रा वाघ पुढे आल्या त्यांनीच नंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. म्हणजे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्यावर एका तरुणीने बलात्कार केल्याचा आरोप केला होता. त्यानंतर या प्रकरणात चित्रा वाघ आक्रमक झाल्या. बऱ्याच दिवसानंतर मात्र त्या तरुणीनं थेट घुमजाव केला. यामुळे प्रकरणात नवा ट्विस्ट आला. आणि विशेष म्हणजे हे प्रकरण तिथंच थांबलं नाही, तर या प्रकरणी आरोप करणाऱ्या तरुणीनंच भाजपच्या प्रवक्त्या चित्रा वाघ यांच्याच विरोधात तक्रार दाखल केली. ते प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजलं होतं. या प्रकरणावर चित्रा वाघ यांनी प्रतिक्रिया दिली होती. त्या म्हणाल्या, राजकारणात काम करताना अशा घटना किंवा अनुभव नवीन नसतात असं त्या म्हणाल्या होत्या आणि यापुढेही आपण काम करत राहू, आपण एवढ्या तेवढ्या गोष्टींनी आपलं काम थांबवणार नाही असंही त्या म्हणाल्या होत्या. शिवाय मध्यंतरी पुन्हा एकदा चित्रा वाघ चर्चेत आल्या होत्या, ते म्हणजे उर्फी जावेदच्या प्रकरणावरून. उर्फी जावेदच्या तोकड्या कपड्यांवरून वाद रंगला होता. चित्रा वाघ यांनी उर्फी जावेदची ज्या कपड्यांची स्टाईल आहे त्याच्यावरून सडकून टीकाही केली होती. शिवाय महिला आयोगालाही टीकेवर टीकेचं लक्ष केलं होतं. यावरून राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनीही चित्रा वाघ यांना प्रत्युत्तर देत नोटीसही बजावली होती. तर उर्फीनं देखील थेट चित्रा वाघ यांना भिडत मेरी डीपी इतनी धासू चित्रा मेरी सासू असं ट्विट करत वाघ यांना डिवचलं होतं. एवढंच काय तर ठाकरेंचं सरकार असताना पूजा चव्हाण प्रकरणात जोरदार रान संजय राठोड यांच्या विरोधात चित्रा वाघ यांनी उठवलं होतं आणि संजय राठोड यांचा राजीनामाही मागितला होता, कारवाई करण्याची मागणी केली होती. पण हेच राठोड शिंदे यांच्यासोबत भाजप सो भाजप शिंदे यांच्याबरोबर भाजपसोबत आल्यानंतर लगेचच वाघ यांची भूमिका मवाळ झाली असाही आरोप अजूनही केला जातो. याशिवाय शिवसेना नेते रघुनाथ कुचिक यांच्यावर दोन हजार बावीस साली एका तरुणीने अत्याचार आणि लग्नाचा आमिष दाखवत लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप केला होता. वाघ यांच्यासोबत पत्रकार परिषदही घेण्यात आली होती. पण त्याही तरुणीनं नंतर घुमजाव करत मोहम्मद अहमद अंकल उर्फ चाचा आणि चित्रा वाघ यांनी हे प्रकरण घडवून आणलं. आपल्याला गोव्यात आणि मुंबईत चित्रा वाघ यांच्या मदतीने डांबून ठेवलं. पोलिसांना विशिष्ट जबाब द्यायला वाघ यांनीच आपल्याला भाग पाडलं असा आरोप ज्या तरुणीला मदत करण्यासाठी चित्रा वाघ यांनी पत्रकार परिषद घेतली होती त्याच तरुणीनं केला होता.
त्यामुळं एखाद्या महिला अत्याचारात भाजप किंवा महायुती नेत्यांचं नाव येताच काढता पाय चित्रा वाघ घेतात किंवा नंतर त्या तरुणीच पलटतात, असं का? असे अनेक प्रश्न चित्रा वाघ यांच्या निमित्तानं किंवा या सगळ्या गोष्टींच्या निमित्तानं वारंवार विचारले जातात. असे आरोपही त्यांच्यावर याआधीही करण्यात आलेत. आता स्नेहल घुगे यांनी या प्रकरणात चित्रा वाघ यांच्याकडून मदत मागितली आहे. तर या प्रकरणात स्नेहल घुगे यांना चित्रा वाघ भेट देणार का? अत्याचार झाला असल्यास मदत करणार का? पोलीस काय कारवाई करेल? याची उत्तरं अजूनही गुलदस्त्यात आहेत. मात्र या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.